नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस कधी होणार हा बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला आहे. राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसची संभाव्य तारीख काय असणार तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तसं बघितलं तर यू पी एस सीची पूर्वपरीक्षा ही सोळा जून दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्यानंतर I E S परीक्षा एकवीस जून दोन हजार चोवीसला होत आहे. त्यानंतर जिओ सायंटिस्ट मुख्य परीक्षा जी आहे यू पी एस सीची ती बावीस जून दोन हजार चोवीसला होणार आहे. यू पी एस सीची इंजिनिअरिंग सर्व्हिसेस मुख्य परीक्षा तेवीस जून दोन हजार चोवीसला होणार आहे आणि मेडिकल सर्व्हिसेस एक्झाम ही चौदा जुलै दोन हजार चोवीसला होणार आहे. त्यामुळे संभाव्य तारखा काय असणार, तर उरलेल्या ज्या तारखा आहेत त्या मुख्यतः बघितल्यास नऊ जून, सोळा जून, तीस जून, सात जुलै आणि एकवीस जुलै या मुख्य तारखा शिल्लक राहतात. या तारखांचा विचार केल्यास अजून किंवा अद्यापपर्यंत संयुक्त पूर्वपरीक्षा कंबाईन गट ब गट क ची जाहिरात आलेली नाही. तसे बघितल्यास एकवीस जुलै ही संयुक्त पूर्वपरीक्षा गट बची संभाव्य तारीख असू शकते, जर या महिन्यात जाहिरात येत असेल तर. उरल्या ज्या तारखा आहेत नऊ जून, सोळा जून, तीस जून आणि सात जुलै या तारखांमध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस याची संभाव्य तारीख सोळा जून किंवा तीस जून असण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त समाजकल्याण आणि इतर बहुजन मागासवर्ग परीक्षा कधी होणार याबाबत निश्चितता नाही. ती राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या आधी किंवा नंतरही होऊ शकते. त्यामुळे यांची जी संभाव्य तारीख ही नऊ जून किंवा राज्यसेवा पूर्वपरीक्षेनंतर सात जुलैला असण्याची शक्यता आहे. या हा एक अंदाज असून परीक्षेची पुढील रणनीती किंवा तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांना उपयोग व्हावा यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद. सदर व्हिडिओ आपल्यास आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.